नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि यामध्ये शिंदेवाडी तालुका माळशिरस येथील प्रतीक्षा धनंजय मसुगडे यांची नुकतीच अन्न सुरक्षा अधिकारीपदी निवड झालेली आहे. आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. अ, मॅडम, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you sir.
अ, अन्न सुरक्षा अधिकारीपदी तुमची निवड झालेली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला खरं तर खूप आनंद होतोय की म्हणजे एवढ्या प्र- एवढ्या दिवसांच्या प्रयत्नांनंतर ना आज मला हे यश आले, याचा म्हणजे माझ्या आई वडिलांना खूप आनंद आहे, त्यासाठी मी खूप आनंदी आहे.
अ, खरं तर मॅडम, अ, तुम्ही एका अ, रामोशी समाजातून येता आणि रामोशी समाजामध्ये शिक्षणाचा खूप अभाव आहे. तुम्ही खरं तर क्रांती केलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
प्राथमिकता म्हणजे या समाजात शिक्षणाचा खूप अभाव आहे, म्हणजे मुलींना जास्त करून शिकवत नाहीत, पण माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी स्टँड घेतला आणि मला इथपर्यंत शिकवलं. खरं तर त्यांच्या त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज जे काही आहे ते मी आज त्यांच्या सपोर्टमुळे. त्यांनी सपोर्ट केला नसता तर आज मला म्हणजे अ, समाजातील इतर मुलींसारखंच मला थांबावं लागलं असतं कुठेतरी, पण त्यांच्या सपोर्टमुळे मी आज हे करू शकले.
अ, तुमचा शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला, कुठून झाला सुरू?
अ, माझा शैक्षणिक प्रवास तसा श्रीमंत शिवाजीराजे इंग्लिश मीडियम स्कूल इथून सुरू झाला. त्यानंतरनं मी साधना इंग्लिश मीडियम स्कूल हडपसर येथे होते आणि त्यानंतरनं माझं अकरावी बारावी हुजूरपागा ज्युनियर कॉलेज बाजीराव रोड पुणे येथे झाले. त्यानंतरनं माझं अ, डिग्रीचं college B S C agri Sharad college of agriculture Jainapur इथून झालेले.
अ, सध्या तुम्ही कुठं शिक्षण घेत आहात अ, नेमकं? अ, पुढं काय नेमकं डिग्री नंतर तुम्ही पुढं काय करता?
डिग्रीनंतरनं मी एम पी एस सीच्या अभ्यासाला सुरुवात केली साधारणतः नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून. त्यानंतरनं आज दोन हजार पंचवीसमध्ये मला हे ह्यापदी निवड झालेली आहे माझी. सध्या मी राज्यसेवा दोन हजार पंचवीसच्या डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करते आणि तसेच यू पी एस सीचा यू पी एस सीचा अभ्यास करण्याची माझी पुढची तयारी आहे.
अ, खरं तर हे इतकं मोठं यश संपादन करत असताना तुमचं कसं असायचं, अभ्यासाचं शेड्यूल कसं असायचं, अभ्यास किती तास करायचा नेमकं?
अभ्यास साधारणतः आठ ते दहा तास केला मी डेली. सकाळी पाच वाजता उठणे, सहा वाजता लायब्ररीत जाणे आणि दुपारी ब्रेक वगैरे घेऊन जेवणाचा ब्रेक, थोडीशी एक दुपारची नॅप घेतल्यानंतरनं परत अ, संध्याकाळी जेवण करून रात्री एक दहा ते अकरा वाजेपर्यंत अभ्यास केला सर.
अ, हे यश संपादन केलंय, या अगोदर कोणतं यश संपादन केलं होतं का आणि पुढं आता तुमचा अजून कोणता अभ्यास चालू आहे?
या अगोदर मी ॲग्रिकल्चर दोन हजार बावीसची मेन्स दिली होती. त्यानंतर आता फूड सेफ्टी ऑफिसर दोन हजार तेवीसची मेन्स दिली आणि इंटरव्ह्यूमधून माझं सिलेक्शन यापदी झालेले आहे. अ, झालं.
अ, काय नेमकं सांगाल? अनेक अ, मुलं अभ्यास करत असतात, मुली अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय नेमकं सांगाल?
खरं तर कष्टाला पर्याय नाही आहे. M P S C म्हणजे अ, की कष्ट जास्त तुम्हाला इथे करावं लागेल, यश मिळणार नाही असं नाही. कधीतरी कोणत्या तरी टप्प्याला आपल्याला मिळतं, पण आपल्या अभ्यासात सातत्य आणि आपल्या स्वप्नांची जिद्द नाही सोडली पाहिजे, आपल्याला ती पूर्ण कर केली पाहिजे.
अ, काय नेमकी कौटुंबिक प- पार्श्वभूमी कशी आहे? भाऊ किती, बहीण आणि आई वडील काय करतात?
अ, माझे आई वडील स सर्वसामान्य कुटुंबातूनच मी आहे. माझे वडील सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आहेत, आई गृहिणीच आहे. अ, आईचं शिक्षण बारावी झालेलं आहे आणि भाऊ सध्या पी जी डी एम करतोय.
अ, या ठिकाणी अ, वडील आहेत त्यांचे, धनंजय मसुगडे आहेत. अ, खरं तर एक अ, त्यांनीही समाजामध्ये क्रांती केलेली आहे. रामोशी समाजामध्ये जन्म घेतला, मात्र शिक्षण घेऊन अ, भारतीय सैन्य दलामध्ये त्यांनी सुरुवातीला अ, या ठिकाणी त्यांची निवड झाली. शिंदेवाडी सारख्या एका छोट्याशा गावामधून ते आलेले आहेत आणि त्यानंतर भारतीय सैन्य दलात काम केल्यानंतर त्यांनी पुढं अ, नंतर पोलीस भरती झाले. त्या अगोदर ते राज्य लोकसेवा आयोगातून एस टी I झालेले आहेत. अ, त्यांनी खरं तर एक आदर्श निर्माण केलेला आहे. अ, तुमचं पहिल्यांदा खूप खूप स्वागत.
Thank you.
अ, तुम्ही तर अधिकारी आहात आणि तुमचीही मुलगी अधिकारी झाली आहे. समाजापुढे आदर्श निर्माण केलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला तर माझ्या मुलीचा खूप अभिमान वाटतोय अ, की ती ह्या पदावर पोचली. ह्या पदावर पोचण्यापूर्वी आम्ही अ, खूप संघर्ष केला. मी स्वतः आर्मी किंवा पोलीस किंवा एस टी आयसारखी एम पी एस सी देऊन अ, इथंपर्यंत पोचलो. माझी खूप इच्छा होती की समाजात माझ्या मुलींना पण अशा पदापर्यंत पोचावं आणि ते शिखर तिनं गाठलं.
अ, खरं तर एका गरीब कुटुंबामध्ये तुम्ही जन्म घेतला होता. तुम्ही पहिल्यांदा सैन्य भरती झाला. म, ते सैन्य भरती होण्यासाठी तुम्हाला कोणी प्रोत्साहन दिलं नेमकं?
अ, सैन्य भरती होण्यासाठी अ, तसं पाहिलं तर परिस्थितीनंच अ, प्रोत्साहन दिलं. अ, त्या काळी सैन्य भरतीशिवाय अ, नोकऱ्या अशा इतक्या अ, जलद गतीनं मिळत नव्हत्या. ती मी पहिल्यांदा पूर्ण केली.
अ, किती साली भरती झाला होता आणि कुठं भरती झाला होता नेमकं?
अ, मी साधारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अ, आर्मीत भरती झालो. माझं ट्रेनिंग अ, सागर मध्य प्रदेश येथे झाले आणि ती सर्व्हिस मी कंटिन्यू सतरा वर्ष पूर्ण केली.
आणि अ, त्याच वेळेस तुम्ही सैन्य असतानाच, सैन्य भरती असतानाच एस टी आयची परीक्षा दिली होती.
बरोबर. अ, मी रिटायर होण्याच्या अ, आठ महिना अगोदर मला समजलं की रिटायर झाल्यानंतर आपण अ, अ, शासकीय सेवेत अ, पुन्हा अ, परीक्षा देऊ शकतो. तर ते समजताच मी एम पी एस सीचा फॉर्म मार्च दोन हजार पाच साली भरला आणि सप्टेंबर दोन हजार चारला मी लोकसेवा आयोगाची प्रिलियम दिली. त्याच्यानंतर ती एक्झाम जवळजवळ चार वर्ष चालल्या. दोन हजार सहाला मेन्स, सातला पी एस आयचं फिजिकल, दोन हजार आठला इंटरव्ह्यू झाली आणि जुलै आठला माझं एस टी आयपदी सिलेक्शन झालं.
आणि त्या अगोदर तुम्ही पोलीस भरती झाला नंतर झाला.
हां, आर्मीतून रिटायर झाल्यानंतर घरी बसून काय करायचं म्हणून मी लवकरच कुठला जॉब पकडावा ह्यासाठी पोलीस भरती आली की मी लगेच पहिल्याच प प्रयत्नात पुणे शहर पोलीस दलात सामील झालो.
अं, समाज बांधवासाठी काय सांगाल नेमकं?
समाज बांधवांना माझी एवढीच विनंती असेल की प्रत्येकानं आपल्या पाल्यांना उच्च दर्जाचं शिक्षण द्यावं, त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि जे समाजाला शिक्षणाच्या नावानं जी चर्चा होती ती दूर करून आपल्या समाजाला शिक्षण मुलांना द्यावं, हीच मी त्यांना विनंती करीन.
अ, खरं तर तुम्ही दोन्ही मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलेलं आहे, अगदी पदवीचं शिक्षण दिलेलं आहे आणि स्पेसिफिक त्यामध्ये कृषी पदवीचं शिक्षण दिलेलं आहे आणि त्यामधून तुमची कन्या अधिकारी झालेली आहे. अगदी स्टँडर्ड शिक्षण दिलं आहे तुम्ही.
माझ्या पहिल्यापासून उद्देशच हा होता की ज्या पद्धतीनं आपण शिक्षण घेतलं, आपली मुलं आपल्या पाठीमागं कधी राहू नयेत, आपली मुलं आपल्यापेक्षा दोन पावलं पुढं असावीत, ह्या उद्देशानंच मी त्यांना शिक्षणाचं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला.
अ, या ठिकाणी खरं तर अ, त्यांच्या आई आहेत या ठिकाणी. अ, मावशी, तुमची मुलगी अधिकारी झालेली आहे, काय भावना आहेत तुमच्या?
मी माझा आनंद शब्दात व्यक्त नाही करू शकत.
अ, खरं तर तुम्हाला म- मॅडम तुमचा एक प्रश्न राहून गेला. आई वडिलांची काय अपेक्षा होती, काय सांगायची, काय झालं पाहिजे?
आई वडील लहानपणापासून नेहमीच सांगत होते की आपल्याला काहीतरी मोठं करायचंय. म्हणजे समाजात म्हणजे आजपर्यंत खूप कमी ठिकाणी ऐकलंय की या समाजातून अशा अशा पदावर अधिकारीपदी निवड झालेली आहे. <clears throat> तर फक्त हेच त्यांचं सांगणं होतं की आपल्याला समाजातून नाव मोठं करायचंय आणि मी ते के करण्याचा प्रयत्न केलाय आज. आणि आज मी इथेच न थांबता पुढे पण जाण्याचा प्रयत्न करेन.
अ, खरं तर मावशी त- तुमचे पती सैन्य दलात होतं आणि तुमच्याबरोबर मुलं होती, तुम्ही त्यांना खूप शिक्षण दिलं, मग तुम्ही त्यांना काम सांगायचा का, तुम्हाला मदत करायची का त्या?
नाही, मी सगळ्या सवयी लावल्या त्यांना. कामाची पण सवय लागली लावली आणि अभ्यासाची सग म्हणजे सगळे संस्कार मी चांगले केले त्यांच्यावरती.
अ, तुमचं काय शिक्षण नेमकं?
माझं बारावी.
अ, कसं असायचं त्यांना मार्गदर्शन, कसं असायचं, अभ्यास कराय कसा लावायचा तुम्ही त्यांना?
अभ्यास त्यांनी स्वतः करायचे आणि शाळेतून पण त्यांचे शिक्षक करून घ्यायचे अभ्यास. आणि मी पण अभ्यासासाठी म्हणजे त्यांना असं दबाव अभ्यासाचा, म्हणजे जे एक आईचं कर्तव्य आहे ते केलं मी त्यांच्यासाठी.
अं, अनेक मुलं मुली अभ्यास करत असतात, त्यांच्यासाठी काय सांगाल, त्यांच्या आई वडिलांसाठी काय सांगाल नेमकं?
त्यांनी आपल्या मुलांना शिकवावं आणि असंच खूप मोठं करावं आणि स्वतःच्या पायावर उभं करावं मुलींना, खास करून स्वावलंबी मुलींनी आत्मनिर्भर असावं. सुंदर असण्यापेक्षा आत्मनिर्भर असावं मुलींनी, असं मला वाटतं.
अ, नक्कीच बघा, एक रामोशी समाज पारंपरिकरित्या आजही शिक्षणापासून खूप लांब आहे. मुलं शिकत नाहीत, मुली शिकत नाहीत आणि अशा एका रामोजी स- रामोशी समाजामध्ये अ, क्रांती केली आहे या कुटुंबांनी. खरं तर धनंजय मसुगडे यांनी क्रांती केलेली आहे, कारण त्यांनी अ, गेल्या पिढ्यानपिढ्या रामोशी समाज अ, शिक्षणापासून वंचित आहे, त्यामुळं त्या समाजामध्ये जन्म घेतला, मात्र त्यांनी शिक्षण घेतलं. भारतीय सैन्य दलामध्ये त्यांनी अ, या ठिकाणी त्यांची निवड झाली आणि त्यांनी आपल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलं. समाजापुढे एक त्यांनी आदर्श निर्माण केला. स्वतः भारतीय सैन्य दलात काम केल्यानंतर एम पी एस सीतून पुन्हा ते एस टी आय झाले आणि सध्या ते एस टी आय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि आपल्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलंय. समाजातील मुलांनाही अशा प्रकारचं उच्च दर्जाचं शिक्षण घ्यावं अशाही त्यांनी अपेक्षा व्यक्त केल्यात. त्यांच्या पत्नींनी या ठिकाणी खरं तर चांगलं दिसण्यापेक्षा चांगलं होणं महत्त्वाचं आहे, चांगलं शिक्षण घेणं महत्त्वाचं, असा एक समाजापुढे आदर्श निर्माण केला. असे एक मसुगडे कुटुंबीय आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी जाधववाडी, तालुका फलटण.